मित्रांनो, navkesari news आपलं स्वागत. सत्य मांडणे हा जर गुन्हा तर करू आम्ही पुन्हा पुन्हा या सिद्धांतावर ठाम आहे. खऱ्या अर्थानं ठाणे कोपरीतील मिठबंदर जेटी या परिसरामध्ये असणारे हे स्टॉल, ठाणे महानगरपालिकेने हे जे स्टॉल इथे ठेवलेले आहेत, ह्या स्टॉलमध्ये काय काय चालतं आणि काय काय नाहीये हे मी तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, बघण्यासारखी गोष्ट आहे, हेच असणारं मिठबंदर जेटी विसर्जन घाटाच्या परिसरामध्ये या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेनं हे जे स्टॉल ठेवलेले आहेत, हे स्टॉलमध्ये मात्र राजरोसपणे तळीराम, गर्दुले आणि गांजा पिणाऱ्या लोकांचा वावर आहे. त्याचबरोबर ही जी आपल्याला स्टॉल बघायला मिळतो, तर मित्रांनो हे स्टॉल आहेत ते काही बंद आहेत, मात्र काही स्टॉल उघडे आहेत. ह्या स्टॉलमध्ये मात्र राजरोसपणे रात्रीच्या अंधारामध्ये विविध प्रकार चालू असतात, अनेक अशील प्रकार चालू असतात. मी तुम्हाला दाखवतोय, हे जरी आपल्याला स्टॉल बंद दिसत असेल तर मात्र काही स्टॉल उघडे आहेत. यामुळं चरशी, गर्दुले आणि तळीराम मात्र याचा गैरफायदा घेतात. अनेक या ठिकाणी तरुण आणि तरुणी या ठिकाणी येऊन गलत काम होत असता आपण बघू शकतो. या ठिकाणी सिगारेट, त्याचबरोबर अनेक आपल्याला पन्न्या त्याचबरोबर बघायला मिळतोय. यामुळं रात्री अनेक ये जा करणाऱ्या लोकांना ह्या निदर्शनास आल्यानंतर नवकेसरीशी त्यांनी संपर्क साधलाय. पण मात्र अशा घटना घडतायत ठाणे शहरामध्ये. अनेक अशा प्रकारचे लैंगिक अत्याचार असे होत असताना मात्र ठाण्याच्या मठबंद जेटी परिसरामध्ये याकडे कुणाचंच लक्ष देत नाही. त्यामुळं कोपरी पोलीस स्टेशनचा प्रश्न चिन्ह निर्माण होतोय की मग इकडे कोणी लक्ष का देत नाहीये. हाकेच्या अंतरावर कोपरी पोलीस स्टेशन आहे, मात्र कोपरी पोलीस स्टेशनच्या लक्षात का हा प्रश्न येत नाही? कोपरी पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये अशा जर राजरोसपणे जर घटना घडत असतील तर कोपरी पोलीस स्टेशन का यावर प्रश्न विचारत नाही? पण मात्र कुठल्याही प्रकारचं यावर कारवाई न करता केवळ दिखावा केला जातो. कोपरी परिसरामध्ये अनेक अवैध धंद्यांना ऊत आलाय, पण मात्र त्याबरोबर तरुणांचा प्रश्न आणि त्याचबरोबर अनेक या ठिकाणी प्रश्नचिन्ह हा निर्माण होतोय की ह्या असणाऱ्या टपऱ्यामध्ये जर गलत काय घडलं तर ह्याला जोखमदार कोण? तर ह्याला जोखमदार महानगरपालिकेचे ज्या स्टॉल आहेत ते अधिकारी वर्ग जोखमदार आहेत. त्याचबरोबर कोपरी पोलीस स्टेशन याला सर्वस्वी जबाबदार असेल, कारण कुठलाही अनुचित जर प्रकार घडला तर हे सर्व काय होऊ शकतं याची कल्पना आपण करू शकता. कारण हे जे स्टॉल आहेत हे स्टॉल अशा प्रकारचे जर आपणाला बघायला मिळतील, आपणाला जर बंद आहेत असं बघायला मिळते, पण खऱ्या अर्थानं हे स्टॉल बंद नाहीयेत, तर हे स्टॉल असे उघडले जातात. उघडल्यानंतर आपण बघू शकतो की यामध्ये रात्रीच्या काळकुट्ट गुरूप अंधाराचा फायदा घेऊन अनेक प्रकार या ठिकाणी सुरू आहेत. मात्र यावर कोपरी पोलीस स्टेशन का लक्ष देत नाहीये? नको त्या गोष्टीकडे लक्ष देण्यापेक्षा जे घडतंय आणि घडण्यापूर्वी ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं. आपण बघू शकतो हे सगळं राजरोसपणे ह्या टपरीमध्ये चाललंय. नक्की हे काय स्टॉल आहेत, महानगरपालिकेने का स्टॉल ठेवलेले आहेत, कुणाला देणार आहेत, कशासाठी देणार आहे याची कुठलीही माहिती नसताना मात्र ह्या स्टॉलमध्ये राजरोसपणे जे चालतंय आणि जे घडतंय ह्याला जोखमदार कोण? पण मात्र एक नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून लोकांनी आमच्याकडे कंप्लेंट केल्यानंतर आम्ही हे सांगू इच्छितो की जर उद्या काही अनुचित प्रकार घडला तर या सर्वस्वी जबाबदार ठाणे महानगरपालिकेतले अधिकारी असतील, हे स्टॉल ठेवणारे अधिकारी असतील, त्याचबरोबर कोपरी पोलीस स्टेशनला सुद्धा तेवढंच ह्याची दखल घेणं गरजेचं आहे. त्यामुळे कोपरी पोलीस स्टेशन यावर काय करतोय हेही पाहणं अपेक्षित आहे. कारण ये जा करणाऱ्या लोकांच्या अनेक लोकांचं या ठिकाणी लक्ष जातं, पण रात्रीच्या काळकुट्ट गुळूप अंधारामध्ये या ठिकाणी जे घडतंय आणि बिघडतंय यावर ठाणे महानगरपालिका आणि त्याचबरोबर कोपरी पोलीस स्टेशन लक्ष देईल का, हा सर्वसामान्यांचा प्रश्न उभा राहतो. कॅमेरामॅन तन्मय पाटीलचा रिपोर्टर सागर पाटील, मठबंधन जेटी, अष्टविनायक चौक, ठाणे.